हर घर तिरंगा संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रगती सभागृहात प्रशासनाची बैठक संपन्न झाली. सदर बैठक आज शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता आयोजित करण्यात आली होती. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने घरोघरी तिरंगा हा उपक्रम तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये नागरिकांनी आपल्या घरावर, दुकानावर, शासकीय, अर्धशासकीय संस्था तसेच खाजगी कार्यालयावर तिरंगा झेंडा सन्मानाने लावावा, तसेच झेंड्याचा अवमान होणार नाही याची काळजी नागरिकांनी घ्यावी, असे आवाहन स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रगती सभागृहात आयोजित पूर्वतयारी बैठकीत प्रशासनाने केले. या बैठकीत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संगीतादेवी पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन शैलेश सूर्यवंशी तसेच विविध विभागाचे संबंधित अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमाअंतर्गत नागरिकांसाठी तिरंगा झेंडा नगरपंचायत, ग्रामपंचायत, उपविभागीय अधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय येथे अल्प दरात उपलब्ध करून देण्यात येतील. स्वातंत्र्यदिनी अर्थात पंधरा ऑगस्टच्या मुख्य शासकीय कार्यक्रम होणाऱ्या ध्वजस्तंभाच्या ठिकाणी स्वच्छतेचे व ध्वजस्तंभाच्या नीटनेटकेपणाची योग्य ती तयारी करण्याची सूचना निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संगीतादेवी पाटील यांनी संबंधित विभागास केल्या. हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत राबविण्यात येणाऱ्या कार्यक्रमाचा संबंधित विभागाने आढावा घ्यावा, अशा देखील सूचना प्रशासनाने घेतलेल्या बैठकीमध्ये केल्या आहेत.